आणि ते गव्हाणे कोण? गव्हाणे राजेंद्रजी भोसले. तात्या कोण? तात्या माहिती आहे ना? तात्या तब्येत काय कुस्ती खेळत होता तेव्हा आहे ना. तात्या कोळपे पैलवान, हिरवा शर्ट घातलेले एक काळ तात्यानं गाजवला. एक नाव कुस्ती क्षेत्रातलं या मांडवगणचा हा पठ्ठा आता नियोजन कमिटीत आहेत आणि तालुका तालीम संघाचे उपाध्यक्ष आहेत तात्या कोळपे. आई दादासाहेब गणपतराव फराटे पाटील, विद्यमान संचालक घोडगंगा सहकारी साखर कारखाना, माजी व्हाईस चेअरमन सन्मान्य सुधीरजी बाळासाहेब फराटे इनामदार, संचालक घोडगंगा सहकारी साखर कारखाना आणि समस्त ग्रामस्थ मांडवगण, अनेक दानशूर मंडळी, सर्वांचा सकाळी आपण नामोल्लेख. आजचा फक्त दिवस सहकार्य करा. कुस्त्या भरपूर आहेत. आज आटोक्यात आलं की उद्या आपल्याला सर्वांचा आणि भाऊजी सासवडे संस्थापक शिरूर तालुका कुस्तीगीर संघ हे सर्वांचं कोणालाही चुकवत नाहीत. इतकं आदरातिथ्य ते त्यांनीच करावं आणि कोणालाही आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे आपले रामभाऊजी सासवडे आज एकवीस वर्ष एकवीस वर्षात पदार्पण करतोय शिरूर तालुका कुस्तीगीर संघ. रेकॉर्ड या महाराष्ट्रातलं हे रेकॉर्ड आहे. अखंड साधना. ऐका, प्रवेशद्वारावर जी मंडळी उभे आहेत कृपा करून गॅलरीमध्ये बसा. संपलेल्या कुस्तीमध्ये बजरंग शिंदे का? बजरंग बजरंग का? हे बजरंग का? तिकडं कुठं बघतोय मी, इथं नाव घेतोय बाळा. बजरंग, चला परत लढायचंय. दुसरी फेरी आता साहिल उखले, दहिवडी लाल काशुम. चला तेहतीस किलोची दुसरी फेरी. विराज राऊत मांडवगण निळा काशुम. साहिल उखले दुसरी फेरी तेहतीस किलो, सगळे तयार राहा तेहतीस किलो. त्यानंतर पंचेचाळीस. आता नॉनस्टॉप होणार आहेत कुस्त्या. साहिल उकले हातवर करा पटकन या पळत. चला विराज राऊत मांडवगण. विराज राऊत आहे का? आता पहिली जिंकलाय ना विराज राऊत. विराज राऊत हा येऊ द्या येऊ द्या. लहान बाळ आहेत, सांभाळून घ्यायची सगळ्यांनीच आहे ना. बाल हट्ट आपल्याला पुरवावाच लागतो. हा पंचेचाळीस तयार राहता. हा एका बाजूला पंचेचाळीस राहील, एका बाजूला बावन्न. फक्त ओपन गटाची एक एक कुस्ती होईल.